माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे वयाच्या 84व्या वर्षी पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणांगणात उतरल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार मंगला बंगाळे यांच्या प्रचारासाठी त्यांनी थेट रणांगणात उडी घेतली असून प्रभाग 6मधील पदयात्रेत सहभागी होत प्रचाराला विशेष धार दिली. शिंदेंच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस रॉकी बंगाळे यांच्या मातोश्री मंगला बंगाळे प्रभाग 6मधून निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसकडून या प्रभागातील 4 जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला, भाजपचा एबी फॉर्म घेतल्याने महाविकास आघाडीला मोठा राजकीय धक्का बसला. या घडामोडीनंतर प्रभाग 6मध्ये आघाडीची पकड सैल झाल्याचे चित्र होते. मात्र सुशीलकुमार शिंदे स्वतः प्रचारात उतरल्याने समीकरणे बदलू लागली असून महाविकास आघाडीची ताकद पुन्हा वाढल्याचे मानले जात आहे. सुशीलकुमार शिंदेंच्या अनुभवाचा आणि नेतृत्वाचा प्रचारात मोठा फायदा होईल अशी चर्चा स्थानिक राजकारणात रंगू लागली आहे.
बंगाळे आज पुरस्कृत उमेदवार आहेत आमच्या, तर आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि मी आता दुसरीकडे कुठे जाणार नाही. हे एकच पहिलीच ही पदयात्रा आहे आणि दुसरीकडे जाणार नाही. पण इथं मी मुद्दाम आलेलो आहे की बंगाळ्यांची आमची खूप जुनी दोस्ती आहे आणि खरं म्हणजे त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली होती, परंतु काही कारणामुळे त्यांना पुरस्कृत करावं लागलं. आता पुरस्कृत झालेले आहेत, तर मी हीच विनंती करतो की त्यांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं मतदारांनी आणि सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्या या विभागातला आवाज उठवण्याकरता म्हणून त्यांना मदत करा.
भाजपाचं.